नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, 2100 रुपये हप्ता मिळवण्यासाठी 2026मध्ये अशी माहिती मिळते की 2100 रुपये हप्ता हा मिळणार आहे. कन्फर्म माहिती आणखी नाही आहे, परंतु अशी माहिती आहे ज्या लाडक्या बहिणींनी EKYC केली असेल, ज्या लाडक्या बहिणी आणखी EKYC केली नसेल तर लवकरात लवकर EKYC करून घ्या. मृत्यू प्रमाणपत्र जरी देत नसतील तरी 1-2 दिवस त्यासाठी वेळ काढा आणि ग्रामपंचायतमध्ये किंवा नगर परिषदमध्ये जाऊन मृत्यू प्रमाणपत्र काढून घ्या. आणि ज्या लाडक्या बहिणीकडे मृत्यू प्रमाणपत्र आहे अशा लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर जे काही डॉक्युमेंट आहेत ते जमा करावं. 31 डिसेंबरपर्यंत याची मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे EKYCसाठी. याबद्दल मगाशी पण व्हिडिओ झालेला आहे. ज्या लाडक्या बहिणींना मृत्यू प्रमाणपत्र देत नाहीत, त्यांना डेट माहिती नाही, याची तक्रार कशी करायची, कुठे करायची, याची तक्रार तहसील कार्यालयामध्ये जाऊन करा. जे कोणी तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र देण्यास मना करत असतील तर त्यांची तक्रार, याची तक्रार तहसीलदार साहेबाकडे करा आणि जे काही डॉक्युमेंट आहेत ते लवकरात लवकर अंगणवाडी सेविका किंवा महिला व बालविकास कार्यालयामध्ये जमा करा. 2100 रुपये निधी मिळवण्यासाठी ही माहिती इथे कन्फर्म नाही आहे, परंतु होऊ शकतो, कारण जानेवारीमध्ये 2026मध्ये जानेवारीमध्ये याबद्दल काही ना काही घोषणाही होणार आहे. आणि 2100 रुपयाचा जो काही लाभ आहे, ज्यावेळेस महायुती सरकारने 2100 रुपये देण्याची घोषणा ही केली होती जानेवारीमध्ये 2026मध्ये, याबद्दल काही ना काही घोषणा होणार आहे. आणि 2100 रुपये जो काही हप्ता आहे तो 1500 ऐवजी 2100 रुपये वाढीव हप्ता हा होऊ शकतो. ज्या लाडक्या बहिणी EKYC केली नसेल करून घ्या. आणि जर एका कुटुंबामध्ये 2 विवाहित, एक अविवाहित अशा महिला आहेत, भरपूर साऱ्या समस्या आहेत. आता याच्यामध्ये ज्यांनी कोणी राशन कार्ड वेगळं केलं नसेल तर आणखी टाईम आहे राशन कार्ड वेगळं करून त्याच्यामध्ये लाभ सुरू करण्यासाठी. जे काही डॉक्युमेंट आहेत, जसं आपलं आधार कार्ड आहे, त्या रिलेटेड सर्व डॉक्युमेंटवरती नाव जशा तसं असायला पाहिजे. सगळे डॉक्युमेंट, जेवढे पण काही डॉक्युमेंट आहेत, समजा डोमेसाईल सर्टिफिकेट असो, राशन कार्ड असो, आधार कार्डमध्ये काही ना काही करेक्शन करायचं असेल तेही करून घ्या. आणि याबद्दल EKYCसाठी आणखी वेळ आहे, तोपर्यंत जे काही डॉक्युमेंट आहे ते व्यवस्थितरित्या सगळे डॉक्युमेंट जशात तसे आधार कार्ड, आधार रिलेटेड जसं नाव आहे तसं करून घ्या. आणि आता आधार कार्डवरती मोबाईल नंबर चेंज करण्यासाठी एक ॲप लॉन्च झालेला आहे, जे ई ॲप आधार आहे, याबद्दल व्हिडिओ झालेला आहे. आणि मी मगाशी सांगितलेलं आहे, आपण घर बसल्या नाव, पत्ता, डेट ऑफ बर्थ आणि मोबाईल नंबर चेंज हा घर बसल्या आता करू शकतो.
याबद्दल सरकारने जे काही ॲप आहे ते लॉन्च केलेलं आहे. तर याबद्दल थोडक्यात सांगतो. प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्हाला आधार हे ॲप सर्च करायचं आहे आणि तिथे जाऊन त्याला डाउनलोड करून जर काही करेक्शन करायचं असेल तर तिथून करेक्शन तुम्ही घर बसल्या करू शकता. नावामध्ये, डेट ऑफ बर्थमध्ये काही ना काही मिसमॅच झाला असेल तर ते लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या आणि मोबाईल नंबर जर चेंज करत असेल तर चेंज करू शकता. तिथे तुम्हाला शुल्क द्यावं लागणार आहे. ज्यावेळेस तुम्ही काही ना काही अपडेट करणार त्यावेळेस तुम्हाला तिथे शुल्क हे द्यावंच लागणार आहे. तर 2100 रुपये मिळवण्यासाठी तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या असायला पाहिजे आणि जो काही हप्ता आहे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा, तो या डिसेंबरमध्ये नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे तो मिळण्याची शक्यता आहे. आणखी याबद्दल शासनाने आणखी कोणतीही अधिकृत घोषणा किंवा GR निर्गमित केला नाही आहे आणि नोव्हेंबर हप्त्याचं जे काही वितरण आहे ते डिसेंबरमध्ये जाऊ शकतो किंवा दोन्ही हप्ते एकत्रित मिळू शकतात, कन्फर्म नाही आहे, पण नोव्हेंबरचा तर हप्ता हा डिसेंबरमध्येच मिळू शकतो. आणखी याबद्दल शासनाने कोणता GR हा काढलेला नाही आहे. तर बघूया, ज्या लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता पाहिजे असेल, जो लाभ आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जो काही लाभ आहे तो लाभ चालू ठेवण्यासाठी तुम्हाला जे काही डॉक्युमेंट आहे ते सर्व डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या काढून घ्या आणि 2026 मध्ये जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो 2100 रुपये, 1500 ऐवजी 2100 रुपये हा होऊ शकतो. यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे अशी माहिती आहे, परंतु कन्फर्म नाही आहे. जर अंगणवाडी सेविकाकडे तुम्ही डॉक्युमेंट जमा केले नसतील तर लवकरात लवकर डॉक्युमेंट जमा करा आणि जे काही शंका असतील कमेंट करून नक्की विचारा. लाडकी बहीण योजनेबद्दल जे काही अपडेट आहेत ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती येतील. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सपोर्ट करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सपोर्ट करा. भरपूर लाडक्या बहिणी व्हिडिओ बघतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. कृपया सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. लाडक्या बहिणीबद्दल जे काही अपडेट येईल सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती येईल. तर भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. 2100 रुपयाचा लाभ मिळवण्यासाठी जे काही डॉक्युमेंट EKYC करायचे आहे ते लवकरात लवकर करून घ्या. नंतर EKYC करण्यासाठी जे काही पोर्टल आहे ते नंतर बंद होऊ शकतो. नंतर तुम्हाला EKYC ही करता येणार नाही आणि जो काही लाभ आहे तो तुमचा कायमस्वरूपी बंद होऊ शकतो. तर भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.